सांगलीत सातव्या दिवशीच्या गणेश विसर्जनासाठी सरकारी घाटावर गणेश भक्तांची गर्दी. सांगलीतील सरकारी घाटावर आज सातव्या दिवशीच्या गणेश विसर्जनासाठी सांगलीकर गणेश भक्तांनी मोठी गर्दी केली आहे. सांगलीमध्ये सातव्या दिवशी घरगुती आणि सार्वजनिक गणेश मंडळांच्या गणेश मूर्ती यांचं मोठ्या प्रमाणात विसर्जन होत आहे आणि त्यामुळे सातव्या दिवशी सार्वजनिक मंडळाचे घरगुती गणेशाचे विसर्जन सुद्धा सुरू आहे. सकाळपासून सांगलीच्या सरकारी घाटावर अंदाजे साडेतीनशेहून अधिक गणेश मूर्ती विसर्जित झाल्या आहेत. तसेच अजूनही गणेश विसर्जनासाठी सांगलीकर गणेश भक्त सरकारी घाटाकडे येत आहेत. त्यामुळे सांगलीचा सरकारी घाट गणेश भक्तांनी फुलून गेलाय. आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी मोठ्या भावूक अंतःकरणाने सांगलीकर सरकारी घाटावर येत आहेत. या ठिकाणी गणरायाची आरती करून मनोभावे आपल्या गणरायाला निरोप दिला जात आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणांनी सांगलीचा सरकारी घाट आणि कृष्णा नदीचा परिसर दुमदुमून निघाला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.